कशासाठी जगतो होता? To be or not to be, that is the question. जगावं की हा मरावं हा एकच सवाल. या दुनियेच्या उकिरड्यावर खरकट्या पत्रावळीचा तुकडा होऊन जगावं बेशरम लाचार आनंदानं, की फेकून द्यावं हे देहाचं लक्तर त्यात गुंडाळलेल्या यातनांच्या जाणीवेसह मृत्यूच्या काळ्या शाळडोहामध्ये, आणि करावा सर्वांचा शेवट, माझा, तुझा, याचा आणि त्याचाही. मृत्यूच्या महासर्पानं जीवनाला असा डंख मारावा की त्यानंतर येणाऱ्या निद्रेला नसावा जागृतीचा किनारा कधी. त्या निद्रेलाही पुन्हा स्वप्न पडू लागलं तर इथंच मेघ आहे. नव्या स्वप्नांच्या अनोळखी प्रदेशात प्रवेश करण्याचा धीर होत नाही, म्हणून सहन करतो आम्ही हे जुनं जागेपण. सहन करतो प्रेताच्या निर्जीवपणानं अभिमानावर होणारे बलात्कार, अस्तित्वाच्या गाभाऱ्यात असलेल्या सत्वाची विटंबना, आणि पुन्हा उभे राहतो करुणेचा कटोरा घेऊन खालच्या मानेने आपल्याच मारेकऱ्यांच्या दाराशी. विधात्या, तू तू इतका कठोर का झाला? एका बाजूला ज्यांना आम्ही जन्म दिला ते आम्हाला विसरतात, आणि दुसऱ्या बाजूला ज्यांना आम्हाला जन्म दिला असं तूही आम्हाला विसरतोस. मग या विस्कटलेल्या हाडाचे सापळे घेऊन हे करुणा करा, आम्ही तेरड्यांनी कुणाच्या पायावर डोकं आदळायचं, कुणाच्या पायावर डोकं आदळायचं? To be or not to be, that is the question. जगावं की मरावं, हा एकच सवाल आहे, हा एकच सवाल.